मिळतात हे तेरा शुभ संकेत देवघरात असण्याचे. आपल्या घरामध्ये जर देव आहे, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास आहे, देवांच्या अस्तित्वाचा वास आहे, हे आपल्याला काही संकेतांवरून ओळखता येऊ शकते. जर तुम्हाला देखील हे एक संकेत मिळत असतील, तुमच्यासोबतही या घटना घडत असतील तर समजून घ्या की तुमच्या घरात देव आहे. सकाळी उठल्याबरोबर जर तुम्हाला हे संकेत मिळत असतील तर समजून घ्या देव तुमच्या घरात वावरत आहे. देवाची कृपा आपल्यावर होण्यासाठी बरीच मंडळी ही उपवास व्रत करत असतात, उपासना करतात. सकाळी लवकर उठून देवाची उपासना करून देवाला नैवेद्यही अर्पण करतात, ज्यामुळे आपल्यावर सदा आपल्या भगवंताची कृपा राहावी आणि आपल्या आयुष्यातील संकटे नकळतपणे टळून जावीत, आपल्या आयुष्यात सर्व काही चांगले व्हावे अशी मनोमन इच्छा सर्वांचीच असते. भगवंतावर असलेली भक्ती बघून देवही आपल्याला काहीतरी संकेत देण्याचा प्रयत्न करत असतात. फक्त तो संकेत आपल्याला ओळखता आला पाहिजे. या उलट आपण देवाची रोज पूजा करतो, उपासना करतो, उपवास करतो, परंतु तरीही आपल्यावर देव प्रसन्न का होत नाही हा कित्येक जणांना प्रश्न पडत असतो आणि मध्येच ते पूजा करणे देखील सोडून देतात. परंतु या चुकांमुळे देव हा परत माघारी फिरतो. म्हणून या चुका न करता आपण देवावर श्रद्धा ठेवली पाहिजे आणि देवही आपल्याला काही संकेत देत असतात, त्या संकेतांना आपण समजून घेतले पाहिजे. तर कोणते असू शकतात हे संकेत जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. हे संकेत जाणून घेण्यापूर्वी जर तुम्हाला असे वाटत असेल की आपल्यावर देवाची कृपा व्हावी, स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपणासही प्राप्त व्हावा, आपल्या जीवनातील आपल्या आयुष्यातील सर्व संकटे ही नकळतपणे टळून जावीत, तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नंबर एक, जर ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला अचानक जाग येत असेल तीन वाजता किंवा तीन ते चारच्या दरम्यान आणि याच वेळी दररोज तुम्हाला जाग यायला लागलेली असेल तर समजून घ्या की देव तुम्हाला संकेत देण्याचा प्रयत्न करत आहे, देव तुमच्या घरात वावरत आहे. अशा वेळी लगेच झोपी न जाता दहा मिनिटे तरी देवाचे नामस्मरण करा. शक्यतो जमल्यास त्यावेळी उठून आंघोळ करून पूजापाठही करा. नंबर दोन, ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जर तुम्हाला स्वप्नामध्ये मंदिर दिसले, गायी दिसल्यात अथवा साक्षात देवाची मूर्ती दिसली किंवा मंदिरात बसून तुम्ही पूजा करत आहात तर समजून घ्या तुमच्या घरात देवाचा वास आहे. नंबर तीन, सकाळी उठताच जर तुम्हाला शंखनाद ऐकायला आला किंवा घंटीचा आवाज कानी आला किंवा कोणीतरी तुम्हाला राम राम असे म्हणत आहे असा भास झाला तर समजून घ्या की तुमच्या घरामध्ये देवाचा वास आहे. नंबर चार, जर आठवड्यातून चार ते पाच वेळा जर तुमच्यासोबत असे घडले असेल की जेव्हाही तुम्ही पूजा करायला बसत असाल आणि अशावेळी तुम्हाला जर एखादा सजीव प्राणी दिसला, म्हणजेच गाय, कुत्रा किंवा मांजर हे तुमच्या दारात आलेली तुम्हाला दिसलेली असेल किंवा साधू अथवा कोणतीही व्यक्ती तुमच्या दारामध्ये काहीतरी मागायला आलेली असेल तर समजून घ्या की देव तुमच्या घराचा दरवाजा ठोठावत आहे. अशावेळी तुम्ही दारी आलेल्या व्यक्तीला अथवा प्राण्याला रिकाम्या हाती कधी जाऊ देऊ नका. नंबर पाच, सकाळी उठताच जर तुम्हाला वेगळा सुगंध जाणवत असेल, हा सुगंध ना कापूरचा असेल ना अगरबत्ती किंवा फुलांचाही नसेल, तर तो सुगंध एकदम वेगळाच म्हणजे जसं की गोड किंवा खूप सुगंधी असा येत असेल आणि हा सुगंध जसे तुम्ही देवघराकडे जवळ जात असाल तितका जास्त येत असेल तर समजून घ्या तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट झालेली असून घरामध्ये देवाचा वास झालेला आहे, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा दरवळत आहे. नंबर सहा, दरवेळी झोपल्यावर जर तुम्हाला देवाचे स्वप्न पडत असतील, स्वप्नामध्ये मंदिर दिसत असेल, देवांच्या मूर्ती दिसत असतील किंवा तुम्ही स्वतः पूजापाठ करताना तुम्हाला दिसत असतील तर समजून घ्या की देवांचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे. नंबर सात, जर खूप कमी प्रयत्नातही तुम्हाला यश मिळत असेल तर समजून घ्या की देवी देवतांची कृपा तुमच्यावर आहे. अशा लोकांवर देव हा सतत प्रसन्न असतो आणि ते त्यांच्या कार्यात यशस्वी देखील होत राहतात. अशा लोकांच्या आयुष्यामध्ये कितीही दुःख संकटे आली तरीही ते प्रसन्नमुख राहतात आणि संकटांचा हसत खेळत सामना करतात. नंबर आठ, जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसला रस्त्यामध्ये अथवा कुठल्या तरी अन्य ठिकाणी दिसला तर समजून घ्या लवकरच तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. कारण घुबड हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. म्हणून समजून घ्या की माता लक्ष्मीचे आगमन लवकरच तुमच्या घरात होणार आहे. माता लक्ष्मीचा तुमच्या घरात वास होणार आहे. नंबर नऊ, सकाळी उठताच जर तुम्हाला घराचे अंगण स्वच्छ करताना, झाडू मारताना एखादा व्यक्ती दिसला असेल किंवा लाल रंगाची साडी नेसलेली महिला तुमच्या घराकडे येताना दिसली असेल तर समजून घ्या की लवकरच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे. लाल रंग आणि झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. नंबर दहा, शंख हे देखील माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. जर दररोज किंवा सलग तीन ते चार दिवस तुम्ही सकाळी उठता क्षणी तुमच्या कानी शंखाचा आवाज आला असेल, सलग शंखनाद तुमच्या कानावर पडत असेल तर लवकरच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होणार आहे, समजून घ्या. लवकरच घराची आर्थिक प्रगती देखील होणार आहे. नंबर अकरा, अचानक जर तुमच्या दारासमोर गायी आल्या असतील अथवा पांढऱ्या रंगाची गाय आली असेल आणि ती जर वासराला दूध पाजताना तुम्हाला दिसलेली असेल तर लवकरच तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. घराच्या सर्व आर्थिक समस्या, संकटे हे देखील दूर होणार आहेत. लवकरच तुमचे वाईट दिवस दूर होऊन देवी देवतांचा आशीर्वादही आपणास प्राप्त होणार आहे. नंबर बारा, काही कामानिमित्ताने घराबाहेर पडल्यानंतर जर तुम्हाला अचानक माकडांचा समूह दिसला असेल तर समजून घ्या तुमच्यावर देवी देवतांची कृपा होणार आहे. तुमची पूजा ही लवकरच सफल होणार आहे. नंबर तेरा, अचानकपणे जर घरामध्ये चिमण्या येऊ लागल्यात आणि चिमण्यांचा चिवचिवाट होऊ लागला असेल आणि चिमण्या आपल्या घरामध्ये येऊन दाणे देखील खात असतील, अन्नग्रहण करत असतील किंवा चिमण्यांनी घरटे बांधले असेल तर समजून घ्या लवकरच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होणार आहे. लक्ष्मीनारायणची कृपा तुमच्यावर लवकरच होणार आहे. श्री स्वामी समर्थ.